सरकारला ओला दुष्काळ जाहीर करायला एवढा वेळ का लागतो? ओला दुष्काळ जाहीर का करत नाही?
ओला दुष्काळ जाहीर करायलाच पाहिजे. पेक्षा 110% पाऊस जास्त पडलेला आहे आणि अजूनही पडतोय. काल रात्री पडलाय जोरात. आंदोलनं केली होती, सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्याला मदत करावी. 4 वर्षापूर्वी मागणी केली होती, तीच मागणी आम्ही करतोय. ओला जी मदत आहे ती अत्यंत तुटपुंजी आहे. ते मदत मिळाली पाहिजे आणि नाही मिळाली तर कुणालाही दिवाळी आम्ही साजरी करून देणार नाही.
कुठलाही नेता ज्यावेळेस विरोधात असतो त्यावेळेस वेगळी मागणी असते, सत्तेत ज्यावेळेस जातो तेव्हा त्याची भूमिका वेगळी असते. असं का होतं? किमान शेतकऱ्याच्या बाबतीत तरी.
शेतकऱ्याला ते वापरून घेतात.
धोरणं चुकलेत वाटतं यावर्षी तरी किमान शेतकऱ्यांबद्दल.
या वर्षीच नाही, कायमचीच चुकलेली आहेत आणि या
शेतकरी तर समाधानी नाही त्याच्यावर.
आता तातडीनं मदत म्हणजे 2019च्या शासन निर्णयाप्रमाणे.
अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं तर अक्षरशः कंबरडं मोडले. अनेक ठिकाणी अजूनही शेती पिकांमध्ये पाणीच आहे. सगळी परिस्थिती असताना सरकारला ओला दुष्काळ जाहीर करायला एवढा वेळ का लागतो? ओला दुष्काळ जाहीर का करत नाही?
ओला दुष्काळ जाहीर करायलाच पाहिजे. ह्याच्यापेक्षा आता वेगळा पुरावा काय पाहिजे? कारण स्वतः मुख्यमंत्रीच सांगतात की महाराष्ट्रामध्ये यावर्षी सरासरीपेक्षा 110% पाऊस जास्त पडलेला आहे आणि अजूनही पडतोय. काल रात्री पडलाय जोरात. आणि असं असताना ओला दुष्काळ जाहीर करायला काय अडचण आहे? परंतु मुख्यमंत्री म्हणतात की तो नियमात बसत नाही. नियमात बसत नाही तर तुम्ही स्वतः मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते ज्यावेळी होते Devendra fadnavis 2022ला, 21-22ला, तेव्हा त्यांनीच सरकारला पत्र लिहिलं होतं की ओला दुष्काळ जाहीर करावा. एवढं करून ते थांबले नाही तर महाराष्ट्रभर दौरे काढून आंदोलनं केली होती, सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्याला मदत करावी. आता त्यांचीच मागणी आम्ही करतोय. त्यांनी जे काही 4 वर्षापूर्वी मागणी केली होती तीच मागणी आम्ही करतोय. ओला दुष्काळ तातडीनं सरकारनं जाहीर करावा. 2019ला ते मुख्यमंत्री असताना एक शासन निर्णय झालेला होता. त्या शासन निर्णयाप्रमाणे आता मदत केली तर काही अंशी दिलासा मिळेल, परंतु आत्ताची जी मदत आहे ती अत्यंत तुटपुंजी आहे. 2019च्या शासन निर्णयानुसार NDRF चे जे नॉर्म्स आहेत जे आता त्यांनी जाहीर केले आहेत, जिरायतला 8,500 रुपये आणि बागायतला 1,700 रुपये, त्याच्यात तिप्पट रक्कम देण्याची तरतूद होती. 2019च्या शासन निर्णयाप्रमाणे ज्या पिकाचं 50%पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे त्या पिकावर काढलेलं जे कर्ज आहे ते थकीत असो किंवा नसो ते पूर्णपणे माफ, अशी तरतूद त्या 2019च्या शासन निर्णयामध्ये. पण ते एका वर्षापुरतंच का लागू केलं? ते आता लागू केलं पाहिजे 2025ला सुद्धा, असं आमचं म्हणणं आहे. ते दिवाळीपूर्वी ते मिळालं पाहिजे आणि नाही मिळाली तर कुणालाही दिवाळी आम्ही साजरी करून देणार नाही.
कुठलाही नेता ज्यावेळेस विरोधात असतो त्यावेळेस वेगळी मागणी असते, सत्तेत ज्यावेळेस जातो तेव्हा त्याची भूमिका वेगळी असते. असं का होतं? किमान शेतकऱ्याच्या बाबतीत तरी.
शेतकऱ्याला ते वापरून घेतात, शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळतात आणि म्हणून विरोधात असताना शेतकऱ्यांच्या बाजूने बोलायचं आणि सत्तेत गेल्यानंतर मग उलटी भूमिका घ्यायची. आणि म्हणून गेल्या मी आतापर्यंत 7 मुख्यमंत्र्यांच्या विरोधात संघर्ष चळवळीच्या माध्यमातून संघर्ष केलेला आहे. आमची मागणी पहिल्यापासून एकच आहे की शेतकऱ्याला मदत केलीच पाहिजे, कारण सरकारच्या धोरणाचा सगळ्यात मोठा बळी कोण ठरतो तर तो शेतकरी.
म्हणून जरांगे पाटील यांनी दसरा मेळावा घेतला आणि यामध्ये भूमिका मांडली, शेतकऱ्यांसाठी लढू असं सांगतायत. तुम्ही कसं पाहताय या सगळ्या त्यांनी पुढे केलेल्या मुद्द्यांवर?
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही शेतकरी चळवळीमध्ये आहोत आणि अनेक दिवसापासूनची आमची जी मागणी आहे आणि महायुतीच्या नेत्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये ते आश्वासन सुद्धा दिलेलं आहे, ते म्हणजे सातबारा कोरा करण्याचे. म्हणून जरांगे पाटलांनी ज्या काय अनेक मागण्या केल्या त्यातली सगळ्यात महत्वाची मागणी आहे ती आहे म्हणजे शेतकऱ्याचं कर्ज मुक्त करण्याचं आहे. आणि त्यामुळे त्या मागणीला आमचा पाठिंबा आहे, कारण आंदोलन कोणीही करो परंतु शेतकरी कर्जातून बाहेर पडला पाहिजे, ही त्याच्या पाठीमागे आमची भूमिका आहे.
कशा पद्धतीनं या आंदोलनानंतर करावं लागणार आहे अशा प्रतिक्रिया किंवा शेतकरी नेत्यांना वाटतंय, शेतकऱ्यांना वाटतंय, पण मदत म्हणावी अशी मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यावर नाही.
म्हणूनच आम्ही इशारा दिलेला आहे की दिवाळीपूर्वी जर का शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, कलेक्टर, तहसीलदार, सरकारी अधिकारी कोणालाही आम्ही दिवाळी साजरी करून देणार नाही. तुमच्या बायका पोरांच्यात राहून तुम्हाला दिवाळी साजरी करायची असेल तर पहिल्यांदा शेतकऱ्याला मदत पाठवा.
धोरणं चुकलेत वाटतं यावर्षी तरी किमान शेतकऱ्यांबद्दल
या वर्षीच नाही, कायमचीच चुकलेली आहेत आणि या वर्षी तर प्रचंड चुकलेले आहेत.
आता मदतीसाठी तुम्ही काय मागणी करताय? कारण ही सगळी जी मागणी आहे शेतकरी तर समाधानी नाही त्याच्यावर.
आता तातडीनं मदत म्हणजे 2019च्या शासन निर्णयाप्रमाणे शेतकऱ्याला दिवाळीपूर्वी मदत केली पाहिजे, ही आमची तातडीची मागणी आहे.
ते राजू शेट्टी दिवाळीपूर्वी मदत दिली पाहिजे अशी त्यांनी मागणी केली आहे. अन्यथा आम्ही त्या पद्धतीनं जर मदत नाही झाली शेतकऱ्यांना तर आम्ही उत्तर देऊ असं ते सांगतायत. Vishnu Burge.